सोने चांदीचे दर गगनाला भिडले. आजच्या दिवशी नेमकी किती दरवाढ झाली? सोने चांदीच्या किमती दिवसेंदिवस नवा उच्चांक गाठत आहे. लवकरच सोने 90,000च्या पुढे जाण्याचे चिन्ह दिसू लागले आहे. मंगळवारी सोन्याच्या किमतीत वाढ झाली आहे. 24 कॅरेट सोन्याची किंमत ही भारतात सध्या 87,380 रुपये प्रति 10 ग्राम झाली. आज दिवसभरात सोन्याच्या किमतीमध्ये 320 रुपयाची वाढ झाली आहे. चांदीचे दर स्थिर राहिला आहे. देशात आजच्या घडीला चांदीची किंमत ही 99,500 रुपये आहे. 22 कॅरेट आणि 18 कॅरेटमध्येही झालेली वाढ. 22 कॅरेट सोन्याचा विचार केल्यास प्रति 10 ग्राम 300 रुपयांनी दर वाढ झाली आहे. त्यामुळे या प्रकारातील सोन्याचा दर हा पहिल्यांदाच 80,000चा पार केला आहे. तर 18 ग्राम सोन्याचा दर हा 250 रुपयांनी वाढून 65,540 इतका झाला आहे. गेल्या एका आठवड्यात सोन्याच्या किमतीत 1.68 टक्क्यांनी वाढ झाली. तर जानेवारीपासून सोन्याच्या दरात 8हून जास्त टक्क्यांनी वाढ झाली आहे. म्हणजे 2025 वर्षे सुरू झाल्यापासून सोन्याच्या दरात तब्बल 9,000हून जास्त रुपयांनी वाढ झाल्याचे मिळत आहे. गेल्या वर्षी सोन्याच्या दरात 20% तर चांदीच्या दरात 17 टक्क्याची वृद्धी होती. गेल्या वर्षीचा विचार केल्यास सोन्याच्या दरात 20.22% वाढ झाली, तर चांदीची किंमत 17 टक्क्यांनी वाढली होती. 1 जानेवारी 2024मध्ये सोन्याची किंमत ही 63,362 रुपये प्रति 10 ग्राम होती, जी 31 डिसेंबर 2024ला 76,162 रुपये प्रति 10 ग्राम झाले. तर चांदीची प्रति किलो किंमत ही 73,395 रुपयावरून 86,070 रुपये 70 रुपये 17 रुपये प्रति किलो झाली होती. तज्ज्ञाकडून सांगितले जात आहे की अमेरिका आणि चीनमध्ये सुरू असलेल्या व्यापार युद्धामुळे सोने चांदीचे दर वाढत आहे. लोकांकडून सध्या ETFमधील गुंतवणुकीमध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे सोन्याच्या मागणीमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे लवकरच सोने 90,000चा पार जाऊ शकते. तसेच सोने चांदीची वाढ कायम राहू शकते, असेही तज्ज्ञांचे म्हणणे आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा नवीन घडामोडी.